बरं, मुंबईमध्ये एक हिरानंदानी नावाची बिल्डिंग आहे, जिला बांधून 25 ते 30 वर्ष झाले असतील आणि ती बिल्डिंग बांधकाम करताना अर्धवट काम करून सोडलेली आहे. आणि त्या बिल्डिंगमध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी तेथील आजूबाजूच्या परिसरामध्ये जे राहणारे लोक आहेत ते सांगतात आणि जेव्हा ते ते सांगतात त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामधली जी भीती आहे ना ती आपल्याला डायरेक्टली अनुभवता येते. आता ते जे लोकं सांगतात ना ते असे सांगतात की ही जी बिल्डिंग आहे जेव्हा बांधकाम चालू होतं त्यावेळेस या बिल्डिंगच्या 5व्या मजल्यावरून एक नवरा आणि एक बायको वरून खाली पडून त्यांनी स्वतःचा जीव दिला होता. म्हणजे ॲक्सिडेंटली ते पडले होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा जीव गेला होता. आणि तेव्हापासून लगातार या बिल्डिंगवर काम करणारे जे वर्कर होते त्यांचा जीव जायला लागला. मग जे बिल्डिंग ज्याची होती त्याने ही बिल्डिंग बांधणं सोडून दिली. म्हणजे जिथपर्यंत काम पोहोचले तेवढं काम केलं आणि पूर्णपणे सोडून दिलं. आणि त्याच्यानंतर 1 ते 1.5 वर्ष तिथं काहीच झालं नाही. आणि 1.5 वर्षाच्या नंतर काही असले प्रकार लोकांना ऐकू येत होते की ते ऐकून लोकांच्या तळपायाची जमीन सरकत होती. म्हणजे त्यांना असं वाटत होते हे काय विचित्र प्रकार आहे. जे आसपासच्या परिसरामध्ये लोकं राहायचे त्यांना रात्री बेरात्री चिरकण्याचे, ओरडण्याचे आवाज यायचे. आणि जे रेल्वेमधून प्रवास करायचे त्यांना त्या बिल्डिंगमध्ये 5व्या मजल्यावर एका अपार्टमेंटमध्ये विचित्र प्रकारचे लाईट्स दिसायचे आणि त्या लाईटाच्या मधात 2 आकृत्या दिसायच्या. आता ही जी कहाणी आहे ना आणि हे जे पूर्ण मी तुम्हाला आता सांगितलं ना हे कॉमन तुम्हाला कुठेही भेटेल आणि तुम्हाला त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये राहणारा कोणताही व्यक्ती सांगेल. पण आज जे तुम्हाला या बिल्डिंगबद्दल मी कहाणी सांगणार आहे, जी स्टोरी सांगणार आहे, ही स्टोरी दुसरं कोणीच सांगितली नसेल. कारण की आपल्यापाशी ज्या माणसाने ही स्टोरी सांगितली त्याचा आता पर्सनल अनुभव आहे आणि तो म्हणतो की माझा जो हा अनुभव आहे हा जेव्हा मी माझ्या घरच्यांना सांगितले, जेव्हा सांगत होतो त्यावेळेस माझ्या घरचे स्वतः म्हणले की बाबा आम्हाला काही सांगू नको, शांत बस. आणि त्यांनी ऐकलंसुद्धा नाही, कारण की त्यांना माहिती होतं की नेमकं या बिल्डिंगमध्ये आहे काय ते. तर आता आपण उशीर न करता आपल्या या स्टोरीला सुरुवात करूयात. तर एक विद्युत नावाचा मुलगा होता. म्हणजे मुलगा म्हणजे नाही म्हणता येणार त्याला, तो चांगलाच 30 एक वर्षाचा माणूसच होता विद्युत नावाचा. आणि त्याचं लग्न होऊन 2-3 वर्ष झाले होते. आता तो जो होता ना तो रेग्युलरली कामाला जायचा, दिहाडी करायचा, म्हणजे तो दिवसभर काम करायचा आणि संध्याकाळी आपल्या घरी यायचा. आणि कामही असं करायचा की तो की जे बाबा रोजमजुरीसारखं काम, लागलं तर काम, नाही लागलं तर घरीच आराम करायचा, अशा प्रकारचं तो काम करायचा. आता त्याला ना थोडीशी ड्रिंक करण्याची आदत होती आणि त्याला एका गोष्टीचा फार जास्त नाद होता, ड्रिंक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लेडीजकडं जाणं, थोडंसं तिकडं म्हणजे आपण म्हणतो ना की ते सेक्स वर्करकडं जाणं, हे त्याला थोडासा नाद होता.
तर तो एका दिवशी असाच कामावर गेला आणि कामावर गेल्याच्या नंतर त्याला जेव्हा सुट्टी भेटली त्यावेळेस तो येताना त्याच्या मित्राला फोन करतो. त्याचा मित्र त्याच्यासोबत येतो आणि यावेळेस त्याची पगार जास्त झाली होती. आता त्यावेळेस या दोघा जणांनी प्लॅन केला की आपण हॉटेलवर जायचं, खायचं प्यायचं आणि आपापल्या घराकडे जायचं. आता खर्चावान बी खूप जास्त होता. तर विद्युत आणि त्याचा मित्र एका धाब्यावर गेले आणि तिथं जेवण वगैरे केलं आणि त्या जेवणासोबत त्यांनी ड्रिंकसुद्धा केली आणि त्याच्यासोबतच त्यांनी जे तुम्हाला मी सांगितलं ना की जिकडे जात होते सेक्स वर्करकडं, तर ते तिकडंसुद्धा गेले आणि तिकडंसुद्धा त्यांनी एन्जॉय केलं आणि आपापल्या घराकडे निघाले. आता दोघेही जण पायी पायी आले होते. जे तिथं काम करायचे तिथं आसपासच ते थोडासा एरिया होता, तर तिथून ते सगळं काही होऊन आपल्या आपल्या घराकडे निघले. आता याच्या घराकडे जाणारा जो रस्ता आहे तो त्या बिल्डिंगच्या 150 फूट अंतराहून जाणारा रस्ता होता आणि पाऊल वाट होती. त्या रस्त्यानं काय जास्त कोणी चलत नव्हतं आणि तो रस्ता काय जास्त काय चालूसुद्धा नव्हता. पण हा त्या रस्त्यानं जायचा आणि यायचा, कारण की मधल्या रस्त्यानं जाणं आणि येणं हे फार सोपं वाटत होतं आणि फार जवळही पडत होतं. त्यामुळं हा त्या मधल्या रस्त्यानं निघाला. आता याला माहीत होतं की त्या बिल्डिंगच्या जवळून जेव्हा आपण जातो त्यावेळेस काही ना काही विचित्र प्रकार होऊ शकतो. पण याच्या अंगामध्ये होती दारू, याच्या अंगामध्ये होती नशा, तर याला काहीच वाटलं नाही. ह्या म्हणलं की आपल्याला कोण काय बोलणार आहे, आपल्याला कोण काय करते, आपण वाघ आहोत. आणि तसंही माणसाच्या अंगामध्ये दारू गेली ना तर माणूस असा वागतो की मी जसा वाघ आहे, माझ्यासमोर कुणीच नाही, अशा प्रकारचा माणूस वागतो. तसाही विद्युत वागायला लागला. तर तिथून तो चालला. चालल्याच्या नंतर सगळं काही जे एरिया होता पूर्णपणे सुनसान होता, तिथं काहीच नव्हतं, पूर्णपणे सुनसान एरिया होता. किरकिरीचा आवाजसुद्धा नव्हता. मस्तपैकी फर्स्ट क्लासपैकी डुलत डवलत डुलत डवलत त्या बिल्डिंगपासून तो चलत होता. तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज येतो, कुणीतरी त्याच्या पाठीमागं चलते. तो थांबतो आणि पाठीमागचा जो आवाज आहे तो देखील थांबतो आणि असा थोडासा 5 ते 10 सेकंद एका जागेवर उभा राहतो, पाठीमागं वळूनसुद्धा बघत नाही तो. त्याला वाटतं की यार आपण दारू पिलेली आहे, त्यामुळं आपल्याला काहीतरी भास होत असतील. परत तो चालतो, त्याच्या पाठीमागून परत तसाच आवाज त्याच्या कानावर येतो आणि तो परत थांबतो. पाठीमागं वळून बघतो, कुणीच नसतं. मग पुन्हा तो चलायला सुरुवात करतो. आता तो जेव्हा चलायला सुरुवात करतो, जशी त्याची पायाची स्पीड होती, जसा त्याचा पावलाचा आवाज होता, त्याच्यापेक्षा डबल स्पीडनं तो आवाज यायला लागला. आता मात्र यावेळेस त्याच्या मनामध्ये थोडंफार काळसर उमटायला लागलं. त्याला वाटायला लागलं की आपण या रेड झोनमध्ये आहोत आणि इथं जवळच बिल्डिंग आहे आणि बहुतेक तिथलंच काहीतरी प्रकार आपल्यासोबत आहे. तो थोडा दूर चलतो आणि खसकर मागं करून बघतो, तर पाठीमागं एक कुत्रा होता, नॉर्मलसा, ज्याला खरूज वगैरे आलेली होती. त्याला थोडंसं शांत वाटलं, त्याने खालचा गोटा घेतला आणि त्या कुत्र्याला मारला. कुत्रा बोंबलत बोंबलत रस्त्याच्या बाजूला निघून गेला. आता तो परत आपल्या मस्तीमध्ये निघायला लागला. आता त्यावेळेस तो काय विचार करू लागला की लोकं जे म्हणतात ना की या बिल्डिंगमध्ये भूत आहेत, असं आहे तसं आहे, तर हे असंच आहे. कुत्रं बित्रं आलं असेल, त्यालाच भिले असेल आणि पळून गेले असतील. आणि लोकं म्हणले की हा भूत आहे, भूत आहे, भूत आहे, आम्हाला दिसले, आम्हाला दिसले, जसं माझ्यासोबत झालं तसं. आता त्याच्या मनात जी पण भीती होती ना ती पूर्णपणे निघून गेली होती. तो थोडा वेळ पुन्हा चालला, चालल्याच्या नंतर पुन्हा त्याच्या कानावर आवाज आला आणि तो आवाज परत तसाच येऊ लागला. आता यावेळेस त्याला माहिती होतं की कुत्रं होतं म्हणून हा खाली वाकला, मोठा गोटा हातात घेतला आणि असा फुल स्पीडनं मारायचं असा मागं फिरला आणि गोटा मारला. जसा याने गोटा मारला तसं समोर एक बाई उभी होती, त्या बाईच्या शरीराच्या आतून तो गोटा आरपार झाला. हे पाहिल्याच्या नंतर याचं काळीज जे नॉर्मली धडकत होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जोरजोरात धडकायला लागलं. ठप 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 ठप. याच्या शरीराला बघता बघता एवढा मोठा घाम आला की हा विचारही करू शकत नाही. याचे डोळे अशी बघत होता ना तो, अशी अंधारी येत होती याच्या डोळ्यासमोर. आणि ती जी समोरची स्त्री आहे ती हळूहळू एक एक पाऊल एक एक पाऊल याच्याकडे येत होती. हा पाठीमागं पाठीमागं सरकत होता आणि अचानक हा खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर ती स्त्री समोर आली आणि समोर आल्याच्या नंतर जेव्हा याने त्या स्त्रीकडे बघितलं त्यावेळेस हा पूर्णपणे चक्क राहिला. कारण की समोरची स्त्री उभी होती ती पूर्णपणे निर्वस्त्र होती, तिच्या अंगावर एकही वस्त्र नव्हतं, पण तिच्या शरीरावर इतकं रक्त होतं की ते रक्त फार डेंजरस होतं. म्हणजे पूर्ण पूर्ण शरीर लाल झालेलं होतं तिचं. आणि ती मुलगी, ती जी महिला आहे ती याच्याजवळ आली, आल्याच्यानंतर खाली बसली, बसल्याच्यानंतर ती हसली आणि बघता बघता याच्या डोळ्यासमोर ती गायब झाली. जशी ती गायब झाली तसं याच्या कानामध्ये जोरात ओरडण्याचा आणि चिरकण्याचा आवाज आला. एवढा जोरात ओरडण्याचा चिरकण्याचा आवाज आला की जसं की कुणीतरी दोन्हीकडून दोन आपल्या कानापाशी येऊन जोरात चिरकतायत, ओरडतायत. म्हणजे कांटाळी बसली याची, तेवढा भयंकर याचा चिरकण्याचा आवाज आला. तेवढं त्याचं लक्ष त्या बिल्डिंगकडे गेलं आणि सेम जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तसं याला दिसलं की त्या पाचव्या मजल्यावर काहीतरी विचित्र प्रकारचा प्रकाश दिसला आणि त्या प्रकाशामध्ये दोन आकृत्या दिसल्या आणि त्या दोन्ही आकृत्या याच्या डोळ्यासमोरून वरून खाली उडी मारताना दिसल्या. याच्या अंगातली जी दारू होती, जी नशा होती ती एका मिनिटाच्या आत पळून गेली. हा धडपडत धडपडत आपल्या घरी गेला, कटकट जगभर पाणी पिलं आणि शांतपणे झोपी गेला. जेव्हा सकाळी उठला त्यावेळेस आपल्यासोबत जी झालेली घटना आहे ती आपल्या घरच्यांना सांगत होता, पण घरच्यांनी याच्यावर विश्वास केला नाही. घरच्यांनी असं गृहीत धरलं की याला यायला रात्रीला उशीर झाला, त्यामुळे याचा जो कलमा आहे, याचे जे शिव्या आहेत हे टाळण्यासाठी हा काहीतरी आपल्याला स्टोरी बनवून सांगतोय. त्याच कारणामुळे त्यांनी त्याच्यावर काहीच विश्वास केला नाही. घरचे म्हणले की आम्हाला तो सांगूच नको. पण त्याच्या ओळखीचा त्याच्या एरियामध्ये राहणारा एक माणूस होता जो की खूप बुजुर्ग होता आणि त्यांनी त्या बिल्डिंगमध्ये कामसुद्धा केलेलं होतं. तर हे पूर्ण त्याने त्याला विचारलं की बाबा नेमकं त्या बिल्डिंगमध्ये नेमकं झालं काय होतं. याला तर ऑलरेडी माहिती होतं, पण काही गोष्टी अशा होत्या की जे लोकांना माहिती नव्हत्या. तर तो बुजुर्ग माणूस आहे तो म्हणला की बाबा त्याच्यामध्ये एक जोडपं काम करायचं. तर एका दिवशी काम करता करता संध्याकाळची वेळ होती, रात्रीची, थोडाफार अंधार पडलेला होता आणि त्यावेळेस तिथं जे दुसरे वर्कर काम करणारे होते त्यांनी या जोडप्याकडे बघितलं आणि या जोडप्यामधली जी स्त्री आहे तिच्यासोबत त्यांनी वाईट काम केलं. वाईट काम केल्याच्यानंतर या दोघं जणांना त्यांनी मारहाण केली आणि आपल्या अपमान त्यांना सहन झाला नाही, त्यामुळे त्या दोघाही नवरा बायकोने 5व्या मजल्यावर उडी खाल्ली. आणि तेव्हापासून इथं कुणीही राहत नाही. तेव्हापासून हे डेली रुटीन चालू राहतं. आणि ज्यांनी पण त्या स्त्रीसोबत काम केलं होतं त्याच वाईट, त्यांचासुद्धा जीव गेला. त्याच 15-20 महिन्यामध्ये त्यांचासुद्धा जीव गेला. म्हणजे दिवस 20 महिने काहीतरी असो, ते आपल्याला माहिती नाही. तेव्हापासून ही पूर्ण बिल्डिंग बंद आहे आणि हे मेन रिझन आहे पाठीमागचं. तर ही होती आजची स्टोरी. संपली इतक्या लवकर. तर ठीक आहे, स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर एक स्कॅनर दिसत असेल इथं कुठंतरी, त्याला स्कॅन करा, मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तुमची स्टोरी मला DM करू शकता.